मित्र हो नमस्कार, मी Pradeep Shivgan. वाऽ कमाल या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये रेलगाडीकडून मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आता फेब्रुवारी संपत आला, आता मार्च सुरू होईल आणि हा काळ म्हणजे निसर्ग आपली वस्त्र बदलायला लागतो. कदाचित हिरवी पिवळी पोपटी वस्त्र अंगावर नेसायच्या आधीची ही त्याची तयारी असावी, पण त्याच्या या बदलामधली अनेक चित्र ही भयावह आहेत. अर्थात हा बदल नैसर्गिक आहेच, पण निसर्गावर माणसाने केलेला अतिक्रमण जे आहे त्यामुळे याचं चित्र अत्यंत भयानक झालेलं आहे. आणि या बदलाचं विदारक चित्र म्हणजे दुष्काळ. महाराष्ट्राच्या अनेक भागात आता दुष्काळ सुरू होईल. आमचे नांदेडचे कवी Santosh Chamkure या दुष्काळातल्या वास्तवाकडे कसं थेट बघतात बघा. कविता तशी छोटी आहे, पण किती मोठ्या भेगा काळजाला पडतात बघा. ऐकूया.
नमस्कार, मी Santosh Chamkure, राहणार धावरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथून. नोंद ही कविता मी ReelGaadi प्रोडक्शनसाठी पाठवत आहे. कवितेचं शीर्षक नोंद. प्रिये, माझा हट्ट तू आता सोडून दे. प्रिये, माझा हट्ट तू आता सोडून दे. माणसांच्या या गर्दीत मन रमेनासं झालं. प्रिये, माझा हट्ट तू आता सोडून दे. माणसांच्या या गर्दीत मन रमेनासं झालं. रोजच टी व्ही, वर्तमानपत्र आणि soacial मीडियाच्या माध्यमातून रोजच टी व्ही, वर्तमानपत्र आणि soacial मीडियाच्या माध्यमातून दुष्काळाची विदारकता ऐकून मन अगदी हेलावून गेलं. मला माहीत आहे माझ्या एका जाण्यानं फार बदल होणार नाही इथं. मला माहीत आहे माझ्या एका जाण्यानं फार बदल होणार नाही इथं, परंतु आत्महत्येची ओळख माझ्या गावाला होणार नाही. परंतु आत्महत्येची ओळख माझ्या गावाला होणार नाही आणि सरकारी दप्तरात तेवढी तरी एक नोंद व्हायची राहील. म्हणून प्रिये, माझा हट्ट तू आता सोडून दे, माझा हट्ट तू आता सोडून दे.
वाह, काय बोलावं. मित्र हो, ही कविता ऐकल्या ऐकल्या तुमच्या मनात काय विचार आले हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मला मात्र निसर्ग या विषयावर कोणी काही बोललं ऐकलं की कवी नलेश पाटील आठवतात. अर्थात तुम्हालाही आठवले असतीलच. आणि आजच्या विषयाला धरून त्यांची एक गाजलेली कविता आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याची मला आठवण झाली. अं, कुणी पोसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा, त्यांची कविता ही मुळात चाल घेऊनच येते, त्यामुळे मी थोडंसं गायचा प्रयत्न केला. या कवितेतल्या मधल्या एक दोन ओळी मला फार आवडतात. पाऊस नाही निदान एक टिपूस डोळ्याला देरे दे ढगा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. तर मित्र हो, आजची संतोष चमकुरेंची कविता कशी वाटली हे सांगायला विसरू नका. तुमच्यापैकी कोणी कवी असेल किंवा तुमचे मित्र कोणी कवी असतील तर त्यांच्यापर्यंत हा कार्यक्रम नक्की पोहोचवा. त्यांच्या किंवा तुमच्या कविता व्हिडिओ करून आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या जगापर्यंत पोहोचवू. आजचा हा कार्यक्रम कसा वाटला तुम्ही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन कवीसह नवीन कवितेसह. धन्यवाद.